महावितरण कंपनीच्या प्रीपेड मीटर विरोधात स्वतंत्र भारत पक्षाचे आंदोलन. महावितरण कंपनीच्या प्रीपेड मीटर विरोधात स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटनेकडून विरोध करण्यात आलेला आहे आणि प्रीपेड मीटरच्या माध्यमातून वीज ग्राहकांची लूट होणार असल्याचा आरोप करत SANGLI च्या कसबे डिग्रज या ठिकाणी प्रीपेड मीटर विरोधात स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. महावितरण आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत प्रीपेड मीटर बसवण्याची प्रक्रिया बंद करावी अशी मागणी करण्यात आली आहे. ज्या राज्यांमध्ये प्रीपेड वीज मीटर बसवण्यात आले आहे त्या ठिकाणी वीज ग्राहकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट, गैरसोय आणि तक्रारी आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात प्रीपेड मीटर योजना लागू करू नये, अन्यथा आणखीन तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटनेकडून देण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.